गुड इव्हनिंग, जय महाराष्ट्र. तर सकाळपासून व्हिडिओची सुरुवात करायला टाईम नाही भेटला. सो गावाला जायचं आहे तर थोडी साफसफाई केली, कारण का खूप दिवस झाले फ्रीज आणि थोडीशी अडचण होती, सो ती काढायची होती. तरी अर्धं राहिलं माझं करायचं. किरण नाही तोपर्यंत करून घेते, कारण का तो असला की व्हिडिओचंच काम असतं, त्या पसाऱ्याकडे लक्षच देता येत नाही. तर आता चालले परेलला, कारण का सोमवारचं परेलला मार्केट भरतो, सो त्यासाठी तिकडे चालले. आणि किरणने मला ही जी पर्स त्या दिवशी घेतली खूप सुंदर आहे, सो ती आजपासून सुरुवात केली बाहेर काढायला. चला. तर अर्धा तासाने बस आली, जवळजवळ अर्धा तास बस. तर मी तिकडे मार्केटला आली आहे, तुम्हाला दाखवते. एवढा मार्केट भरलेला असतो आणि खूप छान छान कपडे भेटतात. हा तो परेलचा मार्केट आहे, किती छान आहे बघा साड्या. साड्या पण एकदम पार्टी वेअर तुम्हाला 500मध्ये, तिकडे 100, इकडे 200. मार्केट पूर्ण भरलेलं आहे. तर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये चप्पल सुद्धा आहेत. याच्यामध्ये आहे का? तर इकडे किचन गॅजेट्स पण आहेत, ते बघा वेगवेगळं काय घ्यायचं असेल तर. तर मी हे हात वगैरे दुखत असेल तर हे शेकवायला घेतलं. तर मला एक दोन टॉप चेंज करायचे होते, ते केले पण आणि थोडंफार घेतलं, कारण का एवढी गर्दी आहे इकडे. मंडेलाच असतो हा मार्केट. आता निघाले घरी जायला, चला. तर परेलला एवढा लेट झाला, एक बस भेटत नव्हती. 7 वाजल्यापासून उभी होती, 8 वाजता बस भेटली, 1 तास झाला, एवढा कंटाळा आला. सगळ्या बँड्रावाल्या बस होत्या तरी त्यातच बसले आणि सायनला उतरून आता रिक्षा पकडून चालली.
तर आत्ताच रिक्षा पकडली, नशीब एक काका भेटले, कारण की एवढं वैताग आलेला, एक तास बस नाही, प्लस इथे पण रिक्षा भेटत नाहीत चुनाभट्टीला जाणाऱ्या. फायनली एक भेटली. तर आले, पाणी पियाले आणि कृषिकाला घेऊन मम्मीकडे चालली आहे रोजच्याप्रमाणे, कारण का आता 2-3 दिवस राहिलेत, आम्हाला गावाला जायचं, सो त्याची तयारी करायची. झालं, एवढी दमले तरी पण मम्मीकडे आले.
चप्पल काढली.
मम्मीच नाही आले अजून कामावर. तर आत्ताच मम्मीकडून आले आणि येताना जेवून आले, कारण की मी आज पनीरची भाजी केली होती. दुपारी जातानाच जेवण करून गेली होती, सो ती थोडीशी नेली होती, जेवले आणि आले. आणि आज परेल मार्केटला गेले. मार्केट तर छान आहे, तुमच्या बजेटमध्ये पण कपडे मिळतात तुम्हाला आणि डेली यूजला पण वापरायला छान छान कपडे तिथे, लहान मुलांचे, लेडीजचे, जेंट्सचे, सगळ्यांचेच. सो गेल्या ह्याला गेलो होतो तेव्हा मार्केट एवढं भरलं नव्हतं, आज एवढी गर्दी होती आणि बस मला जवळजवळ 1 तास झाला मी बससाठी उभी होती, बस भेटली नाही. फायनल तिथे त्या स्टॉपवर जवळजवळ 40 नंबर बस 3 वेळा आली, ती बँड्राला जाणारी होती. ना विचारलं मी, ही सायनला तरी उतरेल का ॲटलिस्ट. मग तिकडून मी सायनला उतरून रिक्षाने मग घरी आले. जिकडे माझं अर्धा तासाचं काम होतं तिकडे आज 2-2.5 तास फुकट गेले. आणि किरण असला की गाडीवरनं कसं जमून जातं, पटकन घेतलं आणि घरी आलं. पण आज खूप वेळ झाला, दमली पण, आणि खास करून आज किरण नाही आहे तर घर खाली खाली वाटतंय, त्याच्याशिवाय करमत नाही आम्हाला. बडबड करणारा माणूस घरात लागतोच, सो त्याची आठवण पण येते, मला तर येते, कारण का जमतच त्याशिवाय, कारण का दिवसभर व्हिडिओचं काम असतं, सतत बोलणं असतं, एकतरी घरात म्हणजे पुरुष पाहिजे की असं बोर बोर होतं आहे मला पण. आणि लेक पण सारखी विचारते पप्पा कुठे आहे, म्हटलं पप्पा नाही, पप्पा फिरायला गेले. तर तो ज्या दिवशी येणार आहे त्याच दिवशी आम्ही गावी जाणार आहोत, म्हणजे माझी दुसऱ्या दिवशी सकाळची गाडी आहे लवकर, तर मी आदल्या दिवशी रात्रीच मम्मीकडे जाणार आहे. जर लवकर आलं तर भेट होईल, नाही तर डायरेक्ट 4 तारखेला भेटेन मी त्याला. तर तुम्ही कधी परेलला गेलात तर नक्की जा, सोमवारचा मार्केट असतो, पण तुमचा मोबाईल आणि पाकिट व्यवस्थित जपा, कारण का एवढी गर्दी असते की ते पाकीटसुद्धा मारू शकतात. आज असं मला वाटलं, म्हणून म्हटलं गेलात तर कधी व्यवस्थित जा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्याचा व्हिडिओ एक मस्त शूट होणार आहे, कारण का आज उद्या आमच्या चाळीची हनुमान जयंतीची दरवर्षी पूजा असते. गेल्या वर्षी आम्ही बसलेलो, यावर्षी दुसरे आहेत. सो पूजेला एन्जॉय करूच, मस्तपैकी रेडी वगैरे होऊ. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.